नमस्कार, मी जगदीश देशमुख. हवा महाराष्ट्राची कथा मतदारसंघाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिरूरमध्ये 2019 मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे अखंड शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर लढले होते. तेव्हा अखंड राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हे यांनी आढळरावांचा पराभव केला होता. आता शिवसेना राष्ट्रवादी दोन्ही पक्ष फुटलेत. त्यात आढळराव पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून लढतायत. ज्या घड्याळ या चिन्हावर लढून अमोल कोल्हे यांनी आढळरावांचा पराभव केला होता, त्या घड्याळ या चिन्हावर आता आढळराव हे उमेदवार आहेत. त्यामुळे शिरूरमध्ये मस्त राजकीय गंमत जम्मत सुरू आहे, मतदारांची परीक्षा सुरू आहे. त्यामुळे आता नेमकं काय होणार, काय होती हवा प्रचारामध्ये, कोणते मुद्दे हे महत्वाचे होते आणि कोणते मुद्दे कळीचे होते, कोणत्या मुद्द्यामुळे प्रचार फिरला, सगळं आपल्याला समजून घ्यायचंय. सुरुवातीला अगदी थोडक्यात आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहनकडून इथला संपूर्ण प्रचार आणि प्रचारातील महत्वाचे मुद्दे समजून घेऊया. रोहन, आवाज पोहोचतोय?
हो, नक्की जगदीश.
रोहन, प्रचारामध्ये नेमके महत्वाचे, कळीचे आणि कुठला असा मुद्दा होता ज्यामुळे प्रचार फिरला, असे कोणते मुद्दे होते?
जगदीश, खरं तर या संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जर पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बहुतांश लोक कांद्याचं पीक त्या ठिकाणी घेतात आणि ज्या पद्धतीने केंद्र सरकारने नियम कायदा बनवलेला होता, कांद्याची निर्यात थांबवलेली होती आणि त्यामुळे मोठा असंतोष या संपूर्ण शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळत होता. त्यामुळे जे अँटी इन्कम्बन्सीची लाट शहरामध्ये आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवरती पाहत होतो, परंतु त्या भागामध्ये जी आहे ती अँटी इन्कम्बन्सी शेतकऱ्यांकडून होती आणि ती कांद्याबाबत जास्त प्रकर्षाने होती. दुसरा भाग या भागामध्ये बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणामध्ये चालते आणि त्या अनुषंगाने देखील मागच्या वर्षीच्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील यांच्यामध्ये जी आहे ती सरस लढाई मागच्या पंचवार्षिकला सुद्धा झालेली पाहायला मिळत होती आणि या पंचवार्षिकला सुद्धा हे दोन उमेदवार एकमेकांसमोर आहेत, परंतु पूर्णपणे भूमिका जी आहे ती दोघांची बदललेली जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. अगदी शिवाजीराव आढळराव पाटील गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना या पक्षातून उभे राहत होते, परंतु ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये लढताना पाहायला मिळाले. तर अमोल कोल्हे हे शरद पवारांसोबत राहिल्यानंतर जे आहे त्यांची लढाई ही अजित पवारांसोबत झालेली पाहायला मिळते. म्हणजे जे अजित पवारांनी अमोल कोल्हेंना मागच्या पंचवार्षिकला शिरूरमधून निवडून आणलं, तेच अजित पवार आता आढळराव पाटलांना घेऊन त्यांना पाडण्यासाठी पुढे असलेले पाहायला मिळाले. त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती अतिशय रंगतदार झालेली आहे आणि या
संपूर्ण निवडणूक ही रंगतदार झालेली आहे, मतदारांची मात्र परीक्षा आहे. रोहन, तुम्ही असेच जोडले गेले राहा. आपल्यासोबत महायुतीचे नेते अभिजित बोराटे जोडलेले, सोबतच मविआचे नेते प्रशांत जगताप सुद्धा जोडलेले आहेत. सुरुवातीला जाऊया अभिजित बोराटे यांच्याकडे. अभिजितजी, खरं तर खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा आढळराव पाटील यांना विरोध होता. अशा पार्श्वभूमीवर तुम्ही प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे महत्वाचे आणले होते, कोणते मुद्दे असे तुम्हाला वाटतात की ज्यामुळे तुमचा उमेदवार जिंकू शकतो?
सर्वप्रथम ह्या निवडणुका देशाच्या होत्या म्हणजे ना जिल्हा परिषद ना महानगरपालिकेच्या निवडणुका लोकसभेच्या असल्यामुळं सर्व लोकांचं, भारतीय नागरिकांचं आणि विशेष करून शिरूर लोकसभेतील सगळ्या लोकांचं लक्ष हे देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्याकडे होतं.
जी,
लोकसभेत ज्यावेळेस माणूस निवडून जातोय तर तो खासदार होणार आहे. त्यामुळे सर्वप्रथम ह्या देशाच्या सीमा असतील, या देशाची सांस्कृतिक रचना असेल, या देशाचा प्रधान धर्म असेल, या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करून ह्या निवडणुका झालेल्या आहेत. आणि आता शिवाजी दादा आढळराव पाटील यांचा विजय निश्चित आहे. 4 जूनला निकाल आपल्या समोरच असेल. त्याच्या पाठीमागचं कारण असं की अमोल कोल्हे हे महाविकास आघाडीकडनं उमेदवार होते, पण मागच्या 5 वर्षामध्ये जर त्यांची पार्टी जर आपण बघितली तर आता त्यांच्या विरोधकांकडनं बरेच मोठे आकडे सांगितले जातील, पण तुम्ही जनतेचा जर अहवाल जर तुम्ही घेतला, जनतेकडनं जर तुम्ही आढावा जर घेतला तर अत्यंत जनसंपर्क कमी, म्हणजे इव्हन नागरिकांचं सोडूनच द्या, शिरूर लोकसभेतले काही आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, काही सरपंच असतील, यांचंही म्हणणं असं होतं की बाबा कोल्हे साहेब फोनच उचलत नाही.
ठीक आहे, याचं आपण उत्तर घेऊया अभिजितजी, याचं आपण उत्तर घेऊया. आपल्यासोबत मविआचे नेते प्रशांत जगताप सुद्धा जोडलेत. प्रशांतजी, अभिजित यांनी आता सांगितलं की त्यांनी प्रचारामध्ये राष्ट्रीय मुद्दे घेतले होते, सोबतच अमोल कोल्हे यांचा संपूर्ण मतदारसंघात कुठेही संपर्क नव्हता. अशा पार्श्वभूमीवर तुम्ही महत्वाचे कोणते मुद्दे प्रचारामध्ये घेतले होते? कारण आताच आपल्या प्रतिनिधीनं या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकरी आणि कांद्याचा प्रश्न हा मोठा होता, तुम्ही कोणते मुद्दे प्रचारामध्ये घेतले होते?
एक तर ही मुळात ही सर्वार्थाने खूप वेगळी निवडणूक झाली. मागच्या 11 महिन्यापूर्वी Pune जिल्ह्यातूनच या ठिकाणी ज्या पद्धतीने चुकीचं बंड झालं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नाव चिन्ह हे पळवण्यात आलं, पवार साहेबांना वयाच्या 83व्या वर्षामध्ये धोका दिल्यानंतर किंवा पवार साहेबांना एकटं पाडण्याचा तो प्रयत्न केल्यानंतर एकूण जनभावना खूप संतप्त झालेली होती. त्या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे साहेब हे आदरणीय पवार साहेबांची साथ देण्याकरता या ठिकाणी थांबले. त्याच्यामुळे ही निवडणूक सर्वार्थाने वेगळी झाली. मला समोरचे लोक काय म्हणतात त्याच्या या संदर्भामध्ये फार काय त्या संदर्भामध्ये टिप्पणी करायची नाही, पण डॉक्टर अमोल कोल्हे साहेब 4 तारखेच्या निकालामध्ये 2 लाख प्लस मतांनी निश्चित निवडून येतील हा माझा दावा आहे. ही निवडणूक आम्ही खूप जवळून पाहिली. या निवडणुकीमध्ये लोकांच्या भावना ह्या एकूणच डॉक्टर अमोल कोल्हे साहेब आणि पवार साहेबांच्या बरोबर होत्या. महाराष्ट्राचे जे कल्चर आहे, Pune शहराचे जे, Pune जिल्ह्याचे जे कल्चर आहे ते कधीच गद्दारी किंवा एकूणच चुकीच्या प्रवृत्तीचं नाही. आढळराव पाटील हे मागची 5 वर्षात पडल्यानंतर एकतर not reachable झालेले नेते होते. सेकंड थिंग, ज्या आढळराव पाटलांनी अजितदादा असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील, दिलीपराव मोहिते पाटील असतील यांना प्रचंड शिव्या दिल्यानंतर 15 वर्ष या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा द्वेष केल्यानंतर त्यांची त्या प्रकारची शेकडो भाषणं, हजारो भाषणं आहेत, या सगळ्या गोष्टी जनतेसमोर होत्या. त्यांनी पक्ष केलेला पक्ष बदल म्हणजे सुरुवातीला ठाकरे साहेबांना उद्धवजींशी केलेली गद्दारी, नंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळाबरोबर जाण्याचा निर्णय हा सामान्य मतदारांना पटला नाही. पण त्याही पलीकडे जाऊन कांदा उत्पादकांचे प्रश्न जे लोकसभेमध्ये सातत्याने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी मांडले, विविध सभांमधून वेगवेगळ्या पत्रकार परिषदेत मांडले, ते लोकांना भावले. बिबट्या प्रणित क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी दिलीपराव वळसे पाटलांनी खरंच पायदा लक्ष घालण्याची गरज होती, अजितदादांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून, शहराचे पालक, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काही उपाययोजना करायला हव्या होत्या, पण दुर्दैवाने ते करण्यात आले नाही, ज्याची मागणी सातत्याने डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी केली होती. तर हे मुद्दे घेऊन आम्ही प्रचारात आलो. महागाईचा विषय असेल, गद्दारीचा विषय असेल, हे विषय लोकांसमोर मांडले आणि मला असं वाटतं की त्या सगळ्या विचारांना महत्व देण्याचं काम हे शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी केलेलं आहे.
जी अभिजी, एकीकडे अमोल कोल्हे यांनी चाणक्यपणे भावनिक राजकारण या ठिकाणी केलेलं आहे, आवाहन सुद्धा केलं होतं, याचा सामना तुम्ही कसा केलात प्रचाराच्या वेळेस?
नाही, त्यांचं भावनिक आव्हान होतं हे अगदी नक्की होतं, कारण त्यांच्याकडे भावनेच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काही नव्हतं. पण आताच प्रशांतजींनी सांगितलं की निवडणुका अशा पद्धतीत झाल्या, पण मी तुम्हाला आधी खात्रीने सांगतो की not reachable हे कोण उमेदवार होते हे सगळ्यांना माहिती आहे. आता जो तो आपापल्या उमेदवाराचा प्रचार करणार, पण थोडक्यात असं मागच्या 12 ते 14 महिन्यामध्ये हे ज्यावेळेस नवीन सरकार आलं, हे नवीन सरकार आल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून शिवाजी दादा आढळराव पाटलांनी जवळपास 1486 कोटी रुपयाचा निधी हडपसर शिरूर लोकसभेसाठी आणलेला आहे. त्याच्यामुळं या निवडणुका अगदी 100% विकासाच्या जोरावर झालेल्या आहेत. आणि मागच्या निवडणूक चाकणचा जो सिग्नल होता, चाकणचा जो चौक होता की बाबा मी पुढच्या 5 वर्षामध्ये या चाकणमधून सगळ्यांना ट्रॅफिक मुक्त करणार.
मात्र अभिजितजी, आढळराव पाटील एकतर राष्ट्रवादीमध्ये नव्हते, ते शिवसेनेमध्ये होते. शिवसेनेत फूट पडली, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. एकतर शिवसेनेतला उमेदवार तुम्ही तुमच्या पक्षात घेतला आणि त्यांना उमेदवारी दिली, हे तुम्ही लोकांना कसं पटवून सांगितलं?
नाही, बघा, उमेदवारी जरी राष्ट्रवादीच्या चिन्हावर जरी आढळराव दादा लढलेले असतील तरी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि अजितदादा असतील, यांनी तिघांनी एकत्रित बसून समन्वय करून तो उमेदवार दिलेला आहे. त्याच्यामुळे काय आहे, गद्दारीचा प्रश्न राहत नाही. मी गद्दारीला मागच्या 30-40 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे काय गद्दारीचं राजकारण आहे त्याच्यावरती मी जास्त टीका टिप्पणी किंवा चर्चा त्याच्यावरती करणार नाही. पण मी खात्रीने सांगू शकतो की या निवडणुका विकासावर झालेल्या आहेत, या निवडणुका देशाच्या राष्ट्रीय मुद्द्यावरती झालेल्या आहेत. मागच्या मी आता एक जो मुद्दा घेतला चाकणच्या मुद्द्यावरती कोल्हे साहेब परत एकदा म्हणजे मागच्या वेळेस खासदार झाले, मागच्या वेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही मला एकदा खासदार करा, मी पूर्ण वेळ माझ्या शिरूर लोकसभेसाठी देईल. आणि आता इलेक्शनच्या मतदानाच्या 4 दिवस आधी, 3 दिवस आधी कोल्हे साहेब म्हणतायत की मला तुम्ही परत एकदा निवडून द्या, मी पूर्ण वेळ शिरूर लोकसभेसाठी देईल. त्याच्यामुळे ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या जनतेला माहिती आहेत.
ठीक आहे,
आपल्याला पूर्ण वेळ निवडून देणारा खासदार आपल्याला हवाय.
ठीक आहे प्रशांतजी, खरं तर शिरूरमध्ये राष्ट्रवादीची ताकद आहे, 6 पैकी 4 आमदार हे अजित पवार यांचे आहेत आणि अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. अमोल कोल्हे यांना पराभूत करायचा असा चंग त्यांनी बांधलेला आहे. अशा सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही प्रचारामध्ये असे कोणते मुद्दे घेतले होते की ज्यामुळे तुम्हाला वाटते तुमचा उमेदवार विजयी होऊ शकतो, अमोल कोल्हे यांचा विजय होऊ शकतो?
नाही, मुळात विषय तुम्ही ज्या अजितदादांचा विषय काढला त्यांच्या हाताखाली आम्ही 24 वर्ष कामकाज केलंय, पण खरी रंगत आणली या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या भाषणांनी.
बरं.
या निवडणुकीतून अजितदादांना काय शिकायला मिळालं तर इथून पुढे पर्सनली कोणाच्या अंगावर जायचं नाही.
जी.
शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांनी दादांसहित सगळ्या नेत्यांना दिलेला आहे. अजितदादांनी सुरुवातीच्या म्हणजे मागच्या 2-2.5 महिन्यापासून ज्या पद्धतीने अमोल कोल्हेंना एकेरी घेतलं, डॉक्टर अमोल कोल्हेंचा उल्लेख एकेरी केला, डॉक्टर अमोल कोल्हेंना मी पाडूनच दाखवणार, कसा निवडून ते बघितलं, त्यावेळेस शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांच्या लक्षात आलं की अजितदादा हे आपल्याला ग्रँटेड धरतायत, अजितदादा हे शिरूरचं मतदान मी एक हाती फिरू शकतो अशा प्रकारचं ओव्हर कॉन्फिडन्स बाळगतात, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं आणि कुठेतरी त्याच्यामध्ये अहंकार दिसला. मी पुन्हा एकदा सांगतो, मी दादांच्या हाताखाली 24 वर्ष कामकाज केलंय, पण कधीच मतदारांना, तो पुण्यातला असेल, महाराष्ट्रात असेल किंवा देशातला मतदार असेल, यांना कधी गृहीत धरायचं नसतं. आपण खूप मोठे आहोत हे एका एक खूप खूप मोठा गैरसमज डोक्यात घ्यायचा नसतो. तो गैरसमज दूर करण्याचं कामकाज केलं. म्हणजे दादांनी काहीतरी बोलायचं आणि त्याला प्रत्युत्तर डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी द्यायचं, अशी जी काय एकूणच एका रंगतदार निवडणूक झाली. त्याच्यामुळे मुळात दादांना कदाचित एक पुरंदरचा विजयजी शिवतारेंचा अनुभव होता, पण त्यावेळेस निवडणूक वेगळी होती, ही निवडणूक वेगळी होती.
ठीक आहे.
दादांनी सातत्याने जो काही प्रयोग केला 3-4 महिने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये की अमोल कुठे नव्हता, अमोलला मी इकडे आणलं, अमोलला मी निवडून आणलं, यावेळेस निवडूनच कसा येतो असं बघतो. ही भाषा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच मतदारसंघातल्या नागरिकांना, मतदारांना पटली नाही. आता राहिला विषय आमदारांचा, तर 2019 निवडणुकीची तुम्हाला मी आठवण देऊ शकतो. त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच नाही का आमदार होता, त्यांचं नाव माननीय दिलीपरावजी वळसे पाटील. आणि आता सुद्धा आमचे एकच आमदार होते, ते आमदार अशोकरावजी पवार. त्याच्यामुळं आमदारांच्या जेव्हा निवडणूक लढवता ती हा गैरसमज सगळ्यांनीच काढून टाकावा. सामान्य जनता कोणाबरोबर आहे, मतदार कोणाबरोबर आहे, त्यावर निवडणूक होत असते. त्याच्यामुळं
ठीक आहे, तर सामान्य जनता कुणासोबत आहे आपल्या 4 जूनला समजेल. आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आपल्याला थांबावं लागतं. मात्र प्रशांतजी यांनी 2 लाख मतांनी अमोल कोल्हे हे विजयी होतील असं म्हटलेलं आहे. अभिजितजी, तुम्हाला काय वाटतंय, तुमचा उमेदवार किती मतांनी विजयी होईल, अंदाज?
मी तुम्हाला आधी खात्रीने सांगतोय की शिवाजी दादा आढळराव पाटील किमान 1 लाख मतांनी निवडून येतील.
ठीक आहे.
निवडणुका विकासाच्या जोरावरती झालेल्या आहेत, त्याच्यामुळे जनतेला माहिती आहे की विकास हवाय आणि विकास हा फक्त मोदीजी करू शकतात, महायुती करू शकते.
ठीक आहे, तर आपल्याला वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे आपल्याला इथं थांबावं लागतंय. मात्र दोनही प्रतिनिधींनी त्यांच्या पक्षाची बाजू मांडताना विजयाचा अंदाज हा सांगितलेला आहे. सोबतच आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले होते, त्यांचा सुद्धा धन्यवाद. महायुतीकडून अभिजित बोराटे हे नेते जोडले होते, सोबतच मवियाकडून प्रशांत जगताप हे नेते आपल्यासोबत जोडले होते. या दोघांचे धन्यवाद. आणि या विशेष कार्यक्रमात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, मात्र कुठेही जाऊ नका. ब्रेक नंतर आपल्याला नाशिकमध्ये काय घडलेलं आहे, कोणते मुद्दे प्रचारामध्ये महत्वाचे होते हे समजून घ्यायचंय, त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा जय महाराष्ट्र.